नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत 6 सप्टेंबर 2025 रोजी विसर्जनाची तारीख ठरली. ही नियमानुसार तारीख ठरते. 11व्या दिवशी गणपती बाप्पाचे, सर्व गणपती बाप्पाचे विसर्जन होते. पण त्यामध्ये एक विशेष गणपती म्हणजेच आपल्या मुंबईचा लालबागचा, नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा, नाही तर पूर्ण इंडियाचा राजा ज्याला आपण म्हटलं जातं लालबागचा राजा, तो प्रसिद्ध असलेला गणपती. या गणपतीचं विसर्जन रोज म्हणजे दरवर्षी त्या दिवशी, ज्या दिवशी विसर्जन असतं त्या दिवशी न होता त्याच्या दुसऱ्या दिवशी विसर्जन होतं. दुसऱ्या दिवशी विसर्जन किती वाजता होतं तर ते होतं 7 ते 8च्या मध्ये. पण मित्रांनो, यावर्षी गणपती बाप्पाला लालबागच्या राजाला वाजले 9, संध्याकाळचे 8 ते 9 वाजले. ते का, कशामुळं, चला आपण सगळी माहिती बघणार आहोत. लालबागच्या राजाला अखेर उशीर का झाला विसर्जनासाठी, तर त्याची माहिती आपण सगळी जाणून घेणार आहोत. तर त्याचं कारण आहे मित्रांनो, लालबागच्या राजाला गिरगाव चौपाटीवर येण्यासाठी उशीर झाला. दरवर्षी लालबागचा राजा हा गिरगाव चौपाटीला 6 ते 6:30 वाजेपर्यंतच होतो. पण यावर्षी लालबागच्या राजाला गिरगाव चौपाटीवर येण्यासाठी 8 वाजले, 8 ते 8:30 वाजले. पण त्यावेळी काय झालं, समुद्राची भरती वाढली. भरती वाढल्यामुळं लालबागचा राजाला थोडं थांबवण्यात आलं. जोपर्यंत भरती ओसरत नाही तोपर्यंत गणपती, कोणतेही गणपती बुडवता येणार नाही. म्हणजे जेवढे गणपती होते ते सगळे थांबवण्यात आले. काहींनी विसर्जन केलं, काहींनी थांबवलं. तर अशा प्रकारे टाईम गेला, पण ती भरती काय ओसरेना. मग नंतर 2 की 3 वाजता, दुपारी 2 ते 3 वाजता ती भरती ओसरली. मग नंतर जे लालबागच्या राजाला नेण्यासाठी जे टेबल असतो ते आणण्यात आला. पण तो टेबल कुठला होता मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो. तो टेबल नवीन पद्धतीने बनवलेला होता आणि तो नवीन पद्धती म्हणजेच गुजरातवरनं तो टेबल बनवून आलेला होता. महाराष्ट्रातील टेबल नव्हता. दरवर्षी त्या गणपतीचं विसर्जन, लालबागच्या राजाचं विसर्जन हे कोळी बांधव करत असतात. पण यावर्षी लालबागच्या राजाचं विसर्जनाचा सगळा कॉन्ट्रॅक्ट गुजराती लोकांना देण्यात आलं. तर त्याचं कारण काय, कशामुळं देण्यात आलं, हे अजून काही स्पष्ट, अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. ते स्पष्ट येईल, तुम्हाला अपडेट मिळेलच. पण ह्या वर्षी गुजरातला सगळा कॉन्ट्रॅक्ट दिला ते पाट बनवायचं आहे. तर तो पाट बनवला. त्या पाटाला बनवण्यासाठी दोन ह्या तो पाट बनवला आहे, पण तो पाट कसा डबल बनवला आहे. पहिला सिंगल पाट असायचा, जे कोळी बांधव असायचे त्यांनी सिंगल पाट बनवायचे आणि ते व्यवस्थित विसर्जन करायचे. पण या लोकांनी काय केलं, गुजराती लोकांनी मजबूत पाट बनवला आहे चांगला, कारण ऑटोमॅटिक पाट जो स्वतः जाईल आणि स्वतः विसर्जन करेल. कितीही भरती आली तरी तो विसर्जनाच्या वेळी गणपती बाप्पाच्या मूर्तीला हलू डुलू देणार नाही. जी लालबागच्या राजाची जी मूर्ती बसते त्या पाटावर, त्या पाटाला हलू डुलू देणार नाही.
360 अंश डिग्री या पाटाचं हे होतं, बरोबर जाईल, हलणार नाही काय नाही, बरोबर ते विसर्जन होईल. आणि तेही ऑटोमॅटिक, माणसं संगती न जाता. जे आपण ड्रायव्हर असतो ना, होडी कशी चालवतो, त्या होडीला चालवतात ना, तसाच तो पाट गुजराती लोकांनी बनवला आहे. पण एवढा भारी पाट बनवूनसुद्धा मित्रांनो त्या लालबागच्या राजाचं विसर्जन होत नाही. तो पाट देखील त्या समुद्रासमोर टिकला नाही, तो पाट देखील त्या समुद्रावर तरंगतोय. बघा, एवढा भारीचा पाट बनवूनसुद्धा तो पाट समुद्राच्या किनाऱ्यावर तरंगतोय. तर पाहू शकता मित्रांनो. आता आपण पाहूयात मित्रांनो, हिरालाल नारकर हे गिरगाव चौपाटीचे नाकवा म्हणजे कोळी बांधवाचे मेन हेड मानले जातात. तर त्यांचं म्हणणं असं होतं की लालबागच्या राजावाले नेहमी आम्हालाच कॉन्ट्रॅक्ट देतात, आम्हीच त्यांचा गणपती विसर्जित करतो लालबागच्या राजाचा. पण हे कॉन्ट्रॅक्ट यावर्षी गुजरातला वळवण्यात आलेलं आहे. त्याचं कारण काय तुम्हाला वाचून सांगतो मित्रांनो. लालबागच्या राजा मंडळाला भरती ओहोटीचा अंदाज आलेला नाही, त्यामुळं विसर्जनाला वेळ लागतोय. आम्ही वाडकर बंधू गेली अनेक वर्ष लालबागच्या राजाचं विसर्जन करत आहोत, पण आता गुजरातचा तराफा म्हणजे तो पाट आल्यामुळं मंडळानं आता विसर्जनाचं कॉन्ट्रॅक्ट देखील त्यांना दिलं आहे. पण लालबागचा राजा मंडळानं विसर्जनाकडं काळजीपूर्वक लक्ष द्यायला हवं, असं ते हिरालाल यांनी असं बोललेलं आहे. तर लालबागच्या राजावाले पण म्हणले, जे मंडळावाले असतात ना लालबागच्या राजाच्या मंडळाचे कार्यकर्ते वगैरे, ते देखील बोलले की आम्हाला या पाटानेच आगमन म्हणजे विसर्जन करायचं आहे आम्ही. आणि बाकीचे जे गणपती होते ना मोठमोठे, त्यांनी बोटी नेऊन नेऊन विसर्जन केले, पण लालबागच्या राजावाले ठाम होते की आम्ही जे पाट बनवला आहे त्याच्यावरच गुजरात त्याच्यावरच आम्ही विसर्जन करणार. तर मित्रांनो, तुम्ही अंदाजा लावू शकता काय आहे, गुजरातकडंच का वळतंय सगळं, कशामुळे वळतंय, तुम्ही हे हिशाब लावू शकता. आणि या वर्षी देखील पूर्ण खर्च कोणी केला हे तुम्हालाही माहिती, अंबानींनी सगळा खर्च केलेला आहे लालबागच्या राजाला सजवण्यासाठी, त्यांचं डेकोरेशन बनवण्यासाठी. तुम्ही पाहू शकता मित्रांनो काय चाललंय आपल्या महाराष्ट्रामध्ये. आपला राजा हा आपला राहिलेला नाही आहे असं दिसून येत आहे सगळ्यांना. तर आता तुम्ही तुमचं मत सांगा, काय काय नाही. हे खरंच लालबागचा राजा मंडळ हे विकलं गेलं आहे का अंबानीला, हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. तर व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, लालबागच्या राजाचा विजय असो. चला बाय. तर मित्रांनो, इतर भाविक जे लालबागचे राजाचे भाविक आहेत, जे लालबागच्या राजाला बघण्यासाठी आले होते, शेवटचा निरोप देण्यासाठी आले होते, ते भाविकसुद्धा मनाभावाने म्हणले की लालबागचा राजा जर आमच्याकडून काही चुकला असेल तर माफ कर, आणि त्याचं कारण काय? त्याचं कारण गणपती बाप्पाला विसर्जनासाठी उशीर झाला. कितीही प्रयत्न केले तरी तो गणपती बाप्पा बुडत नव्हता. त्याच्यामुळं सगळ्या भाविकांनी असं लालबागच्या राजांना विनंती केली, तरी देखील लालबागचा राजा काही बुडेना. याचं कारण दुसरंच आहे मित्रांनो. लालबागचा राजा कधीच कोणावर रुसला नाही आणि रुसणारही नाही. त्याचं कारण दुसरंच आहे. ते कारण तुम्हालाही माहिती आहे काय आहे काय नाही, ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा.